बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं आंदोलन सुरू आहे आणि सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा हे आंदोलन सुरूच आहे. सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं तिसऱ्या दिवशी सुद्धा आंदोलन सुरू आहे, कारण आंदोलनाचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज हे तिसऱ्या दिवशी सुद्धा आमरण उपोषणावर अजूनही कायम आहेत, ठाम आहेत आणि या आंदोलनाला राजकीय राज्यस्तरामधून मोठा पाठिंबा मिळतोय आणि त्यामुळे हे आंदोलन आता आणखी तीव्र होतंय की काय, या आंदोलनाची व्याप्ती आणखी वाढते की काय अशी चर्चा केली जाते. सांगलीमध्ये सुरू असणाऱ्या आंदोलनाचा हा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
आपल्यासोबत आंदोलक तुकाराम बाबा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आज तिसरा दिवस आहे, काय सरकारकडून प्रतिसाद आहे?
अजून काही प्रतिसाद नाही. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीवरती मुलं सामोरे चाललेत. सकाळपासून बसल्यानंतर संध्याकाळपासून यांची बसण्याची जे उठण्याची क्षमता यांच्या अंगात नाही आहे. 2-3 मुलं आजारी आहेत, त्या दवाखान्यात ॲडमिट आहेत. ऊन उष्माघात म्हणतो आपण, तो प्रकार त्या ठिकाणी जाणवतोय. आणि कधी उपोषण न करणारी मुलं आहेत, आयुष्यभर पूर्ण शाळा शिक्षण अशा पद्धतीने वावरलेले मुलं आहेत. पण आज अचानक उन्हामध्ये बसणे, उपोषण करणे, आई वडिलांनी त्यांना लहान मोठं केलं, कुठेतरी चांगलं कॉलेजमध्ये MA MBA अजून तरी काही दिसत नाही आशा.
आशा वाटते सरकारकडून तुमची भूमिका ठाम आहे.
आमची भूमिका आता तिसरा दिवस आहे आणि अजून पण
पॉझिटिव्ह निर्णय येत नाही तोपर्यंत बसणार
नाही, मग पर्याय नाही ना, काही कामं संपले हातात ना, आता घरी जाऊन असं बसणारच आहे. आता काय बसायचं ते बसून तुम्ही एक तर सांगायला पाहिजे ना की काय करणार काय नाही. आम्ही काय म्हणतो, काम नाही तर नसतं नका देऊ, पण तुम्हाला आता काय आहे की समजा माझ्यासारखं मी नेतृत्व करतोय, निस्वार्थी करायला लागलो, पण अनेक मंडळी वेगळ्या पद्धतीने नेतृत्व करायला चालले. समजा हे पोरं भरकटून परत त्यांचं आयुष्य बरबाद होणार आहेत. कोणतरी म्हणणार मी तुझं काम करतो, याला सरकार सांगू दे ना तुझं काम होणार नाही, तुम्ही ना सोडून दुसरं काम करतील ना.
तुम्ही वाट पाहताय सरकारच्या निर्णयाची?
म्हणजे मी वाट काय पाहतोय, या मुलांचं भविष्य नुकसान नको व्हायला. माझ्यासारखं कोणतरी उठणार. आता मी स्वतः खर्च करून करायला तो भाग नाही, पण उद्या तुमच्या पोरांच्याकडून 1000 2000 गोळा करून उद्या नेतृत्व करतो, तुम्हाला मिळवून देतो म्हणून उद्या कोणतरी उठला आणि कोणतरी चालू केलं, त्याच्यापेक्षा डायरेक्ट सरकार बोलू दे.
निर्णय होईल असं वाटतंय?
निर्णय होतच माघार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.